Santosh Magar Official आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती व शैक्षणिक घडामोडी संदर्भातल्या लेटेस्ट अपडेट्स आपण या चॅनलला पाहतो. जर तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवरती पाहत असाल तर फेसबुकला फॉलो करायला विसरू नका. आंतरजिल्हा बदलीच्या संदर्भातला हा व्हिडिओ आहे. अनेकांना प्रश्न, म्हणजे अनेक शिक्षक जे आहेत, जुने शिक्षक, त्यांना आंतरजिल्हा बदलीचं म्हणजे वेध लागलेलं की ह्या वर्षी तरी आंतरजिल्हा बदलीचा टप्पा पूर्ण होईल का नाही. खरं तर मागच्या मला वाटतं महिनाभरामध्ये माननीय ग्रामविकास मंत्र्यांनी एक स्टेटमेंट केलं होतं आणि त्या स्टेटमेंटमध्ये त्यांनी सांगितलं की मेपर्यंत आम्ही जी बदल्याचा टप्पा आहे, शिक्षकांच्या बदल्याचा टप्पा, तो आम्ही मेपर्यंत त्या ठिकाणी पूर्ण करू. त्यामुळं यावर्षी आंतरजिल्हा बदलीचा टप्पा पूर्ण होईल यात काही दुमत नाही. आणि मागच्या एक महिन्यामध्ये सुद्धा एक पत्र त्या ठिकाणी ग्रामविकासचं निघालं होतं, ज्यामध्ये जी कंपनी आहे विन्सिस कंपनी, जी आंतरजिल्हा बदलीचा ऑनलाईन प्रोग्रामिंग करते, तर त्यासाठी जो निधी आहे, म्हणजे आंतरजिल्हा बदलीचा जो हे करण्यासाठी जो निधी त्या ठिकाणी मंजूर ग्रामविकास मंत्र्यांना केलेला आहे, ग्रामविकास मंत्रालयानं त्या ठिकाणी केलेला आहे. त्यामुळं ते अनुदानाची याची जी टप्पा पूर्ण करण्यासाठीची जी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी जो काही निधी त्या ठिकाणी लागतो, तर तो निधी शासनाने मंजूर त्या ठिकाणी केलेला आहे. त्यामुळं आंतरजिल्हा बदलीचा टप्पा ह्या मेपर्यंत शंभर टक्के त्या ठिकाणी होईल. आणि या अनुषंगाने मागंसुद्धा एक स्टेटमेंट आपण ग्रामविकास मंत्र्याचं बघितलं असेल की मेपर्यंत, मे एंडिंगपर्यंत आम्ही जिल्हा बदली जे आहे ते पूर्णपणे त्या ठिकाणी करणार आहोत. कारण यामध्ये आता जिल्हा आपल्या पवित्र पोर्टलची सुद्धा भरती प्रक्रिया सुरू आहे, त्यामुळं मेपर्यंत ही भरती प्रक्रिया जिल्हा जिल्हा बदलीची प्रक्रिया पूर्ण होणं गरजेचं आहे. त्यानंतर पवित्र पोर्टलचे जे नवीन शिक्षक येतील ते त्या ठिकाणी रुजू होतील, त्यामुळं मे एंडिंगपर्यंत ही बदली प्रक्रिया त्या ठिकाणी पूर्ण होईल. त्याच अनुषंगाने ग्रामविकास विभागाने एक पत्र दोन जानेवारीला काढलं होतं आणि त्यामध्ये त्यांनी सर्व शिक्षणाधिकारी जे जिल्हा परिषद असतील, सर्व जिल्हा परिषदेचे नोडल अधिकारी असतील किंवा विन्सिस कंपनी जे आहे ते I T त्यांचे जे डायरेक्टर आहेत किंवा त्यांचे जे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांनासुद्धा आज एक मीटिंग ग्रामविकास मंत्र्या मंत्रालयाने त्या ठिकाणी त्या ठिकाणी ठेवली होती. आणि तो विषय होता की जिल्हा परिषद शिक्षकांची ऑनलाईन जिल्हा अंतर्गत व आंतरजिल्हा बदली प्रक्रिया सन दोन हजार सव्वीसबाबत आणि जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हा अंतर्गत व आंतरजिल्हा बदली प्रक्रिया सन दोन हजार सव्वीस या विषयाच्या अनुषंगाने माननीय प्रधान सचिव ग्रामविकास यांच्या अध्यक्षतेखाली सहा एक दोन हजार सव्वीस रोजी सायंकाळी पाच वाजता व्ही सीद्वारे बैठक आयोजित करण्यात आली असून त्या अनुषंगाने सदर बैठकीस आवश्यक त्या माहिती व कागदपत्रासह उपस्थित उपस्थित राहण्याची राहण्याची आपणास विनंती आहे. कक्षाधिकारी जे आहेत ज्योत्स्ना अर्जुन म्हणून त्यांचं हे पत्र आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी दिलेलं आहे की आज ग्रामविकास विभागाची म्हणजे प्रधान सचिव जे आहेत ग्रामविकास विभागाचे त्यांच्या अध्यक्षतेखाली बैठक त्या ठिकाणी आयोजित केली होती. यामध्ये जिल्हा परिषदेचे सर्व जिल्हा प्राथमिक शिक्षण अधिकारी असतील किंवा नोडल अधिकारी असतील आणि विन्सिस कंपनीचे जे अधिकारी आहेत त्यांची मीटिंग आज पाच वाजता त्या ठिकाणी झालेली आहे. त्यामध्ये पुढील आंतरजिल्हा बदलीचा टप्पा राबवण्याच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी चर्चा झाली. जिल्हांतर्गत आहे, आंतरजिल्हा दोन्ही प्रक्रिया ह्या पूर्ण करण्यासाठीची त्यांची जी म्हणजे प्रोसेस आहे ती प्रोसेस कशा पद्धतीनं पुढं जाईल किंवा कशा पद्धतीने पुढे घेऊन जाता येईल तर या संदर्भातली ही मीटिंग होती आणि महत्त्वाची मीटिंग होती. त्यामुळं लवकरच या व्ही सीचं जे काही आउटपुट आहेत किंवा त्यांचे जे काही मीटिंगमध्ये झालेल्या गोष्टी आहेत तर लवकरच पत्राद्वारे वगैरे सूचना ज्या आहेत त्या सूचना त्या ठिकाणी परत अधिकाऱ्यांना दिल्या जातील. त्यामुळं पुढच्या काही महिन्यामध्ये आंतरजिल्हा बदलीचा आंतरजिल्हा बदलीचा टप्पा जो आहे तो टप्पा त्या ठिकाणी पूर्ण होईल आणि त्याला सुरुवात त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये होईल. मे एंडिंगपर्यंत ही भरती जिल्हा बदलीचं प्रक्रिया त्या ठिकाणी पूर्ण होईल. यामध्ये एक महत्त्वाचं की अनेकांना शिक्षण सेवकांना प्रश्न पडला की आम्ही त्याला पात्र आहेत का, तर नाही, कुठलाही शिक्षण सेवक त्याला पात्र नाही आहे, कारण किमान पाच वर्ष त्याला झाले पाहिजे आणि त्यानंतर स संवर्गानुसार तुम्हाला संधी मिळते. स आपल्याला तर ह्या म्हणजे पवित्र पोर्टलच्या नवीन जे लागलेत त्यांना आपल्याला जिल्हा बदली बंद आहे, परंतु ती जिल्हा बदली सुरू करण्यासाठी आपण प्रयत्न करूया. म्हणजे सतराचे लागलेले आहेत त्या सतराच्या उमेदवारांना त्या ठिकाणी नक्कीच संधी त्या ठिकाणी मिळेल, कारण दोन हजार सव्वीस म्हणजे सत एकोणीसला ते जॉईन झाले तर पाच सहा वर्ष झालेत, त्यामुळे ते आता सध्या तरी पात्र आहेत आणि त्यांना ही संधी आहे की जिल्हा बदलून ते आपल्या जिल्ह्यामध्ये सो जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी जाऊ शकतात. आपल्याला त्यावरती नवीन जे लागलेले आहेत त्याच्यावरती काम करावं लागेल, आपल्यालाही सुविधा मिळेल किंवा आपल्यालाही संधी त्या ठिकाणी शंभर टक्के मिळेल, परंतु सध्या आपल्याला संधी नाही आहे. आता बदली होत असताना सुद्धा संवर्ग एक, संवर्ग दोन, संवर्ग तीन अशा पद्धतीनं त्या शिक्षकाला संधी मिळतात. त्यामुळं आता किती जागा ज्या आहेत बदलीसाठी त्यावरून सगळ्यांच्याच बदल्या होतील का नाही हेही सांगता येत नाही. अनेक जिल्ह्यामध्ये अतिरिक्त शिक्षक आहेत, त्यामुळं तिथल्या जागा ज्या आहेत त्या बदलीसाठी सोलापूर असेल, मला वाटतं बीड असेल, असे काही जागा आहेत की तिथल्या काही संवर्गाला जागा उपलब्ध नाही आहेत. त्यामुळं अनेक शिक्षक हे त्यांच्या जिल्हा सोडून अनेक वर्षापासून काम करतात, परंतु यावेळेस आता जागा आहेत का नाही हे आपल्याला येणाऱ्या काळामध्ये त्या ठिकाणी कळणार आहे. अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.